महाराष्ट्र लाइव न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहता महाराष्ट्र लाइव न्यूज बातमी जनसामान्यांची परमवीर आनंदिके साहेबांचा महाराष्ट्र राज्याचे लडके मुख्यमंत्री श्रीनामदार श्रीमान एकनाथ शिंदे साहेबांचा धन्यवाद संत महात्म्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी बारा ज्योतिर्लिंगापैकी आद्य ज्योतिर्लिंग म्हणून मान्यता मिळालेल्या अंडा नागनाथ यांना वंदन करतो संत नामदेव महाराजांना वंदन करतो आणि आज निवडणुकीचा शेवटचा दिवस आहे प्रचाराचा आपला शेवटचा दिवस आहे या आपल्या महायुतीच्या लोकप्रिय उमेदवार बाबूराव कदम यांच्या प्रचार सभेला उपस्थित आपले आमदार राजीव नवगरे आमदार संतोष बांगर आमदार

ज्यांची नावं राहिली असतील ते सर्व या ठिकाणी उपस्थित मान्यवर आणि भर उन्हात अजून लोक येत आहेत रस्त्याला अजून गाड्या आहेत भर उन्हात या ठिकाणी आपण आज उपस्थित झालात आज शेवटचा दिवस असल्यामुळे मला इथून वाशिम करून आज आपले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबांचा अमरावती दौरा आहे तिकडेही जायचं आहे आणि म्हणून आपल्याला मी विनंती करायला आलो आहे खरं म्हणजे आता आपण ठरवलेलं आहे एक सर्वसामान्य कार्यकर्ता बाबुराव कदम आपल्या समोर उमेदवार म्हणून दिलेला आहे आणि म्हणून आता सगळे म्हणतात हिंगोलीच्या विकासाचं एकच नाव बाबुराव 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 दुसरा का बाबु एक काय बाबूराव आपल्या गेल्या अनेक वर्ष काम करतोय आणि त्याला संधी दिलेली आहे सर्वसामान्याला संधी देणारे बाळासाहेबांची शिवसेना आहे आणि म्हणून जसं राजीव नवकरे इथं म्हणाले की त्याने या भागातल्या मतदारसंघातल्या ज्या योजना आहेत ज्या समस्या आहेत जे प्रश्न आहेत त्याला हात घातलेला आहे खरं म्हणजे आमदार असावा तर राजीव नवकरे सारखा असावा कारण शेवटी सरकार म्हणून आपल्याला काही मिळवायचं असतं तर त्यासाठी आपल्याला पाठपुरावा संघर्ष कधी कधी करावा लागतो आणि त्यांनी जाहीरपणे काही पोटात एक वोटात एक ठेवलं नाही मला त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं साहेब या मतदारसंघामध्ये आमच्या ज्या काही मागण्या आहेत समस्या आहेत त्या आपल्याला सोडवायला पाहिजे मी म्हणालो हे सरकार सर्वसामान्यांचं आहे शेतकऱ्यांचं आहे कष्टकऱ्यांचं आहे कामगारांचं आहे माता भगिनींच आहे तरुणांचं आहे तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून वसमत येथे आपण एम आय सी जाहीर केलेली आहे आणि त्यामुळे एम आय डी सी होईल रोजगार मिळेल तरुणांच्या हाताला काम मिळेल बरोबर ना आणि म्हणून आज मी एवढं सांगेन बाबुराव हा शेतकऱ्याचा मुलगा आहे सर्वसामान्य तुमच्यापैकी एक बाबूराव इथं उमेदवार आहे आता सर्वसामान्य माणसाच्या घरातल्या उमेदवाराने निवडणूक लढवू नये असं काही कायदा आहे परंतु काही जे सरंजामदार आहेत आता बाबू मी राजूच्या घरी गेलो होतो त्याचं घर एकदम साधा साध्यापणाने राहतो परंतु तुम्ही त्याला निवडून दिलं आज विधानसभेमध्ये तुमचे प्रश्न तो मांडतो म्हणजे शेवटी आपल्या हे महायुतीमध्ये जसं शिवसेना भाजपा गटबंधन होत मी आणि देवेंद्रजी काम करत होतो पहिल्या दिवसापासून या राज्याच्या विकासाचा आम्ही संकल्प केला निर्धार केला आणि शेतकऱ्यांच्या साठी सिंचन प्रकल्प मंजूर केले अनेक योजना मंजूर केल्या आज आपण केंद्र सहा हजार रुपये राज्य सहा हजार असे बारा हजार रुपये शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेणार हे आपलं पहिलं सरकार आहे पीक विमा योजना हो एक रुपयामध्ये आपण देतो हे सरकार आपलं शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे आणि म्हणून बाबुराव पाटील बाबुराव कदम हा जो काही या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे आपल्याला त्याला निवडून आणायचं आहे सर्वसामान्यांच्या मनातला हा उमेदवार आहे आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन आता रात्री पाऊस पडला अवकाळी झालं काही ठिकाणी गारपीट पडली बरोबर ना तर जरी निवडणुका असल्या पत्रकार बांधव इकडे आहेत निवडणुका येतात जातात परंतु शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरून देण्याच्या सूचना मी स्वतः सर्व अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि खऱ्या अर्थाने त्याचे पंचनामे असतील त्यांना मोबलला असेल नुकसान भरपाई असेल ही आतापर्यंतच्या इतिहासामध्ये आपण शेतकऱ्यांच्या आतापर्यंत इतिहासात पंधरा हजार कोटी रुपये नुकसान भरपाई आपण दिली शेतकऱ्यांसाठी पस्तीस हजार कोटी रुपये विविध योजनांसाठी आपण दिले सिंचन प्रकल्प महाविकास आघाडीत दोन चार प्रकल्प मंजूर केले होते राजूला माहित आहे आपण किती केले एकशे बावीस सिंचन प्रकल्प आपण मंजूर केले हे पहिलं सरकार आहे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार आणि म्हणून आपल्या देशाला पुढे न्यायचं असेल देशाचा विकास करायचा असेल आज देश गेल्या दहा वर्षात आपण पन पाहिलं पन्नास साठ वर्षामध्ये गरीबी गरीबी हटाव गरीबी हटावचा नारा देणारे पक्ष आपण पाहिले पण गरीबी हटली नाही गरीब हटला परंतु गरीबी नाही हटली पण केंद्र सरकारने मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पंचवीस कोटी लोकांना गरीबीच्या रेषेच्या वर आणलं दारी रेषेच्या वर आणलं आज हा फरक आहे आज पन्नास साठ वर्षात जे झालं नाही ते दहा वर्षात झालं आज दहा वर्षामध्ये केलेला कारभार बघा आणि पन्नास साठ वर्षात केलेला कारभार बघा जर त्याची तुलना केली तर त्याची एका दहा वर्षाची एवढी उंची जाईल आणि साठ वर्षाची एक छोटी टेकडी दिसेल हा फरक आहे आणि म्हणून सर्वसामान्यांसाठी अनेक योजना केल्या शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी कामगारांसाठी माता भगिनींसाठी आपल्या सरकारने एकच ठरवलंय की हा शेतकरी आपला अन्नदाता आहे आपला मायबाप आहे आणि तरुण यांना रोजगार मिळाला पाहिजे गरीबाला न्याय मिळाला पाहिजे महिलांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आपल्या सरकारची आहे आणि म्हणूनच मी आज एवढं सांगेन की समोरच्या लोकांकडे काही मुद्दे नाही आरोप प्रत्यारोप मग शिवाजीराव म्हणाले की काय म्हणाले ते समोरचे लोक आज त्यांचं जेवढं आपण राजकारणात जेवढे वर्ष काम केलं तेवढं वय देखील ते आज भ्रमिष्ठ झालेले आहेत त्यांचं सरकार गेल्यामुळे सैरभेर झाले त्यांच्या पायाखालची वाळू वाळू सरकली आहे तर बाप एक नंबर बेटा दस नंबरी असं काम सुरू आहे काही आरोप आरोप करायला साहेब नीच म्हणाले नीच म्हणून शिवी तुमच्या मुख्यमंत्र्याला दिली एका शेतकऱ्याच्या मुलाला ही नीच शिवी तुम्ही सहन करणार अशा लोकांना तुम्ही जवळ करणार आज शेतकऱ्याचा मुलगा मी पण आहे शेतकऱ्याचा मुलगा बाबूराव कदम पण आहे गोर गरिबांना आपण न्याय देण्याचं काम करतो ज्या समाजातून आपण आलोय त्या समाजाला देखील बहुजन समाजाला देखील ही शिवी दिली मी काही बोललो नाही तुम्ही आणखी शिव्या द्या या शिव्यांचा हिशोब येत्या सव्वीस तारखेला ही जनता मतपेटीद्वारे देणार आहे आणि म्हणून मी एवढं ठरवलंय तुम्ही आरोप करा मी आरोपाला कामातून उत्तर देईन आणि म्हणून हा सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून मी काम करतोय मला उद्या तुमच्या समोर बसलेला एखादा कोणी कार्यकर्ता चांगलं काम करेल आणि उद्या या राज्याचा मुख्यमंत्री होऊन इथून भाषण करू लागेल तर सगळ्यात जास्त आनंद या एकनाथ शिंदेला होईल अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगेन की कावळ्याच्या शापाने गाय मरत नसते आणि म्हणून तुम्ही किती आमच्या नावानं बोट मोडा पण बाबूराव जिंकणार आणि विरोधकांच्या नाकावर टिचून जिंकणार तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने जिंकणार राजूला मी मग असे सांगितलं की या ठिकाणी जे काही आपल्याला नुकसान भरपाई जी बाकी आहे ती नुकसान भरपाईसाठी कोर्टात जावं लागलं परंतु आता तुम्हाला कोर्टात जावं लागणार नाही हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी उभा आहे आणि म्हणून तो न्याय देण्याचं काम आपण करू आणि त्याचबरोबर पीक विमा योजना असेल सिंचनाचे प्रकल्प जे चाळीस हजार शेतकऱ्यांना जर फायदा होणार असेल त्याला आपण प्राधान्य देऊ एक बैठक आपण आयोजित करू या बैठकीमध्ये तुमचे सगळे मुद्दे जे आहेत हे मुद्दे आपण घेऊ आणि त्याला न्याय देण्याचं काम करू देवेंद्रजी आम्ही काम करत होतो दादा सोबत आले विकासाच्या नावावर मोदीजींनी विकास जो केला आहे त्यासाठी आणि आपल्या राज्यात देखील विकासाचं काम सुरू आहे त्याला बघून त्यांनी आपल्या महायुतीमध्ये पाठिंबा दिला आज सरकार मजबूत झालंय लोक म्हणत होते सरकार आज पडणार उद्या पडणार परवा पडणार त्यांना खरा ज्योतिषी काय मिळाला नाही परंतु सरकार मजबूत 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 होत गेलं आता आमच्याकडे जवळपास पाहुणे दोनशे दोनशे आमदारांचं मताधिक्य आहे आणि म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण जे जे काम करणार आहोत ते लोकांसाठी करणार सर्वसामान्य लोकांसाठी करणार म्हणून मला कीर्तार सो, सो, सोयाबीन आणि कापूस या बाबतीत देखील थोडे जे दर कमी झाले यासाठी देखील आम्ही शेवटची कॅबिनेट मध्ये या शेतकऱ्यांसाठी चार हजार कोटीची तरतूद करून ठेवलेली आहे आणि ते देखील पैसे आचारसंहिता संपल्यानंतर या शेतकऱ्यांना मिळतील कारण बाजारभाव खाली आल्यामुळे कापसाचा आणि सोयाबीनचा भाव कमी झाला आणि म्हणून ते देखील आम्ही विचारपूर्वक निर्णय घेतलेला आहे आणि नक्की त्यामध्ये आम शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही त्याचबरोबर आज, आज मी या ठिकाणी हेही सांगेन की आज काही लोक भूल थापा देत आहेत संभ्रम निर्माण करतायत संविधान बदलणार अंक बदलणार तुम्हाला मी सांगतो मोदीजींनी देखील सांगितलंय जब तक बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलू शकणार नाही आणि ही कोणी शकत नाही संविधान दिन पन्नास साठ वर्ष काँग्रेसने साजरा केला नाही पण संविधान दिन आपल्या केंद्र सरकारने मोदी सरकारने सुरू केला पंधरा दोन हजार पंधरा साली दरवर्षी संविधान दिन होतोय बाबा साहेबांना पराभव कोणी केला निवडणुकीमध्ये के काँग्रेसनी नि केला काँग्रेसनी बाबासाहेबांचा पराभव केला बाबासाहेबांच्या बद्दल बोलायचा नैतिक अधिकार काँग्रेसला नाही त्याचबरोबर बाबासाहेब म्हणायचे हे काँग्रेस हे जळका घर आहे याच्यापासून लांब रहा बाबासाहेबांनी तेच सांगितलं आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी तेच सांगितलं या काँग्रेस पासून दूर राह पण या काँग्रेसला खांद्यावर घेतलं डोक्यावर घेतलं आणि म्हणून आम्ही दोन वर्षापूर्वी एक उठाव केला आणि सरकार पलटवून टाकलं सरकार पलटवण्याचं कारण जे सरकार मध्ये बसले ते बाळासाहेबांचे विचार सोडले या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेशी बेमानी विश्वासघात केला आणि म्हणून लोकांना न्याय देणार सरकार लोकांच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलं आणि म्हणून आज हे सरकार सर्वसामान्यांचं आहे सर्वसामान्यांना मदत करणार आहे घरात बसणार घरात बसून सरकार चालवता येतं का दादा किती वाजता उठतात राजू सकाळी लवकर हा एकनाथ शिंदे पहाटेपर्यंत काम करतो पहाटे अजित दादा काम सुरू करतात देवेंद्रजी दिवसभर काम करतात म्हणजे ट्वेंटी फोर बाय सेवन आपलं सरकार चाललंय ना आणि मग घरी बसून राज्य चालवता येत नाही फेसबुक लाईव्ह वरून राज्य चालवता येत नाही उंटावरून शेळे आखता येतात का येतात नाहीये आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की जे काही लोक आज आपल्याला काही आपल्यामध्ये संभ्रम निर्माण करतायत मराठा आरक्षणच्या बद्दल मला राजू सांगत होता मराठा आरक्षण गेल्या अनेक वर्ष ज्यांच्या हातात होत द्यायचं त्यांनी दिलं का नाही दिलं मराठा मोर्चाला मूक मोर्चा म्हणून ज्यांनी टिंगल केली ते या महाविकास आघाडीत आहेत आणि आज आपण आपल्या सरकारने मराठा आरक्षण विशेष अधिवेशन घेऊन दहा टक्के देण्याचा निर्णय घेतला तो टिकू नये म्हणून कोण कोर्टात गेलंय हेच महाविकास आघाडीतले लोक आज ते आपण तुमच्या समाजाच्या सुदैवाने आपण टिकावलंय हो हे सरकार मराठा आरक्षण टिकवून दाखवणार कायद्याच्या चौकटीत बसून दाखवणार हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो कुणबी प्रमाणपत्र कधी मिळत होते अनेक वर्ष निर्णय होता नियम होते कुणी दिले आपल्या सरकारने दिले कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय आपल्या सरकारने या आप मराठवाड्यात घेतला त्यामुळे तुम्ही सावध राहिलं पाहिजे हे जे लोक आपल्याला येत आहेत हे देणारे नाहीत त्यांच्या हातात जेव्हा होत त्यांनी दिलं नाही आता आपण दिलंय ते कस टिकणार नाही असं सांगू लागले मी म्हणाला तुम्ही टिकणार नाही याची कारण द्या मला मी कस टिकणार हे मी सांगतो त्याच्यावर बोलायला तयार नाही म्हणजे संभ्रम निर्माण करायचा दि लोकांची दिशाभूल करायची आणि म्हणून मी तर जाहीरपणे शिवाजी पार्क मुंबई मध्ये छत्रपतींच्या पायाला हात लावून शपथ घेतली होती कि या राज्यात मराठा समाजाला आरक्षण देणार आणि त्याप्रमाणे विशेष अधिवेशन घेऊन राजी होता ना सभागृहामध्ये आपण ते दिलं आणि ते दिलं आपण आणि आज ते आपण टिकवलंय भविष्यात देखील आपण टिकवणार त्याचबरोबर मुस्लिम समाजामध्ये देखील काही लोक घबराट पसरवत आहेत आता राजूचे कितीतरी कार्यकर्ते मुस्लिम आहेत संतोषचे कितीतरी कार्यकर्ते मुस्लिम आहेत बालाजीचे किती कार्यकर्ते मुस्लिम आहेत आणि मुस्लिम समाज देखील आपल्या बरोबर आहे आज दादांच्या बरोबर आहे शिवसेनेच्या बरोबर आहे आपल्या बरोबर आहे मी तुम्हाला उदाहरण सांगतो माझे जे कार्यकर्ते आहेत जीवा भावाचे माझ्या घरात माझ्यासोबत असणारे माझ्या गाडीवर देखील माझा सारथी म्हणून काम करणारे मुस्लिम समाजाची मुलं आहे मुस्लिम बांधव आहे आणि म्हणून आमच्याकडे काही असे भेदभाव नाही बाबासाहेबांनी साबीर शेख यांना के मंत्री केलं होतं या एकनाथ शिंदेने अब्दुल सत्तार ला मंत्री केलं मुस्लिम आणि हिंदू शीख इसाई हे सगळे लोक एकत्र आहेत फक्त बुद्धिभेद करत आहेत घाबरवत आहेत आता केंद्राच्या ज्या योजना आहेत ऐंशी हजार कोटी लोकांना मोफत राशन देण्याचा त्याच्यामध्ये हिंदू पण आहेत मुस्लिम पण आहेत सिख पण आहेत इसाई पण आहेत त्याच्यामध्ये काय आपण वर्गवारी केले का तर नाही आणि म्हणून ज्या केंद्राच्या योजना आहेत त्याचा देखील लाभ हिंदू समाजाप्रमाणे मुस्लिम समाजालाही मिळतो फक्त घाबरवण्याचं काम सुरू आहे दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे आणि म्हणून ज्यांनी काँग्रेसनी मुस्लिम आणि दलित यांना फक्त वोट बँक म्हणून वापरलंय फक्त वोट बँक निवडणूक आली की त्यांना घाबरवायचं मतदान आपल्या पारड्यात टाकून घ्यायचं निवडणुका गेल्या की त्यांना गरीबच ठेवायचं असं आपलं सरकार नाही पाशा पटेल इथं बसले पाशा पटेल काय काम करतात बांबू लागवडीच काम त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर काम करतात कुठलं तुम्हाला खात कुठलं आहे तुमचं पद टास्क फोर्सचे चेअरमन आपण पाशा पटेल यांना बोलवलंय बनवलंय आणि मग त्यांना मी सांगितलंय तुम्ही बांबू लागवड करता इकडे वेगवेगळ्या प्रकारचे महाविकास आघाडीत लोक आहेत वेगवेगळे बांबू लागतील वेगवेगळ्या व्हरायटी लावा कारण खऱ्या अर्थाने अशा लोकांना तेच का आपल्याला उत्तर दिलं पाहिजे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करीन की मुस्लिम समाज असेल दलित समाज असेल धनगर समाजाला देखील आपण जानकर महादेव जानकर यांना उमेदवारी दिली धनगर समाजाला पण न्याय दिला आपण आणि म्हणून असं हे काम आपल्या माहितीच आहे आणि त्यामुळे तुम्हाला फक्त एवढं सांगतो मौलाना आजाद मंडळ आपला आहे त्याला तीस कोटी रुपये होते आपल्या सरकारने पाचशे कोटी केले पाचशे तीस कोटीच्या डायरेक्ट पाचशे कोटी, कोटी केले मुस्लिम समाजाच्या वस्त्यांमध्ये रस्ते झाले पाहिजे तिथं पाचशे कोटी दिले पाणी पाहिजे तिथं पाचशे कोटी दिले त्यांची पाहिजे सभागृह झाली पाहिजे तिथं पाचशे कोटी दिले हे कोणी केलं हे आपल्या सरकारने केलं आपल्या सरकारने केलं जेव्हा गणपती आणि तुमचं इदे मिलाद जी होती ते एकाच दिवशी येत होत्या मिरवणुका मुस्लिम समाजाने सांगितलं आम्हाला एक दिवस सुट्टी द्या आपण त्यांना एक दिवस सुट्टी देखील दिली कुठेही भेदभाव आपला नाही परंतु एक काँग्रेस महाविकास आघाडी यांच्या भूल थापांना बळी पडू नका तुमचा फक्त वापर वापर आणि वापरच करून घेणार नंतर ते वाऱ्यावर सोडणार परंतु आम्ही आपल्या सोबत प्रत्येक समाजाच्या प्रत्येक धर्माच्या आज बघा गुण्या गोविंदाने उत्सव साजरे होत आहेत गणपती होतोय नवरात्र होतोय रमजान होतोय ईद होते आपले पंचवीस डिसेंबरला नाताळ होतो सगळं सगळे आपण एकत्र गुन्हा गोविंदाने काम करतो आणि म्हणूनच मी तुम्हाला एवढी विनंती करतो की येत्या सव्वीस तारखेला राजू तुला मी एवढंच सांगतो की जे जे आपल्या मनामध्ये आहे जे इथले प्रश्न आहे ते बेधडकपणे बेधडकपणे ऐकणारा मी मुख्यमंत्री आहे हा मुख्यमंत्री ऐकणारा आहे आणि ऐकून निर्णय घेणार आहे पहिला सुनवाई पण नव्हती कारवाई पण नव्हती भेटणं तर दूर की बात होती आता हा चोवीस तास भेटणारा मुख्यमंत्री आहे त्यामुळे काळजी करू नको आणि त्याच बरोबर मी एक दुसरं एक सांगतो जे जे तू मुद्दे इकडं मांडले या मुद्द्यांना बिलकुल न्याय दिल्याशिवाय आपले सरकार स्वस्त बसणार नाही कारण एक होत करू आमदार एक सर्वसामान्यांमध्ये लोकप्रिय आमदार अजितदादांनी देखील आपल्याला शुभेच्छा दिल्या अजितदादांना इकडे आपल्याला येता आलं नाही त्यांची सभा आहे आणि त्यामुळे एका ठिकाणी दोन दोन तीन तीन नेते येऊ शकत नाहीत आणि म्हणून कुठे मी असतो कुठे अजितदादा कुठे देवेंद्रजी कुठे आमच्या मंत्री आणि म्हणून आपण सगळे एक आहोत एक दिलाने हीच आपल्याला एक संधी आहे खऱ्या अर्थाने ढोंगी लोकांना त्यांची जागा दाखवण्याची किती वर्ष तुम्हाला फसवलं पन्नास साठ वर्ष फसवलं पण दहा वर्षात तिकडे केंद्रात आणि दोन वर्षात आम्ही राज्यामध्ये बंद पडलेले प्रकल्प राजू सुरू केले की नाही आपण आज सुरू झाले आज लोकांना त्याचा फायदा होतोय आपण नुकसान भरपाई मध्ये सगळे नियम बाजूला ठेवले एनडीआरएफ नियम बाजूला ठेवले दोन हेक्टरची तीन हेक्टर केली सततच्या पावसामुळे होणारं नुकसान आपण धरलं जात नव्हतं ते आपण धरू लागलो कितीतरी आपण निर्णय घेतले आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती की करीत सव्वीस त्याचबरोबर एक राजू आपले शिवाजी जाधव यांना देखील धन्यवाद देतो एक विनंती केली मी आणि देवेंद्र फडणवी सांगितल्या बरोबर त्यांनी आपल्या बाबुराव पाठिंबा देऊ

आपण करू शेवटी लोकांना काय पाहिजे तेच देणार आपण कुठलाही प्रकल्प जबरदस्ती अंगावर नाही हे सरकार लोकांना मदत करणार आहे आणि त्यामुळे मी एवढं सांगतो राजू आतापर्यंत तुझ्या सर्व कार्यकर्त्यांनी काय बटन दाबले कशावर बटन दाबले आतापर्यंत आतापर्यंत तुम्ही घड्याळाला बटन दाबलाय ना पण आता तुम्हाला बाणाचं बटन दाबायचं आहे कारण आपण सगळे महायुतीमध्ये आहोत जिथं धनुष्यबाण तिथं धनुष्यबाण जिथं घड्याळ तिथं घड्याळ जिथं कमळ तिथं कमळ आपण सगळ्यांनी मिळून आपल्याला जर विरोधकांना चारी मुंड्या चित करायचं असेल तर थोडस म्हणजे जिथं घड्याळाचा उमेदवार आहे तिथे शिवसैनिकांना पण नेहमी धनुष्यबाण दाबण्याची सवय आहे पण तिथे आता ते घड्याळाचं पट्टी दाबावं लागेल हो घड्याळचं बटन दाब आणि आपल्याकडे घड्याळ आहे धनुष्यबाण आहे कमळ आहे आणि म्हणून येत्या सव्वीस तारखेला तुमचा बाबुराव कदम हा विजयी झाला पाहिजे ना तुम्ही धनुष्यबानावर बटन दाबणार ना मग सगळ्यांनी हात वर करा बर आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो राजू तुझे जे काय तुझ्या मतदारसंघातले प्रश्न किंबहुना इतरही आपले पाच सहा मतदारसंघ आहेत न्याय देण्याचं काम आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही एवढा शब्द आपल्याला देतो आणि पुन्हा एकदा बाबुराव आपल्याला मनापासून आपलं अभिनंदन बाबूराव अभिनंदन करू का <स्थाँगा> करू ना आणि बाबूराव गरीब कार्यकर्ता आहे आपण त्याला आता मुंबईला नाही दिल्लीला पाठवायचं आहे आणि म्हणून दिल्लीत जाऊन तुमचा आवाज बुलंद करेल या हिंगोली मतदारसंघामध्ये जी अडलेली पडलेली थांबलेली कामं जी आहेत ती पूर्ण केल्याशिवाय बाबू बाबूराव आहे आला बाबूराव आता बाबुराव आलेला आहे आणि तुमची सेवा करायला आलेला आहे त्याला सेवेची संधी द्या आणि येत्या सव्वीस तारखेला धनुष्य बानाच्या समोरचं बटन दाबून बाबुराव कदम यांना विजय करा आणि बाबुराव कदम हे प्रचंड मताधिक्याने विजय होतील तुमचा वस्मत सगळ्यात जास्ती राजू सगळ्यात जास्ती मला तुझ्या वसमत मधून लीड पाहिजे मिळेल ना शंभर टक्के मिळेल सांगितलं ठीक धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र सब्स्क्राईब नेस दिस अपडेट